Hi friends, good morning. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आता वाजले 11. तर आम्ही फणस काढलेला या फणसाचा. आणि हे बघा, हे किती फणस आहेत. दोन आहेत वरती, दुसरा एक छोटा पण आता चालू झाले लागला आहे. आणि दोन आहेत ते पण, तो पण आपण नंतर काढू. आणि या फणसाचा फणस काढलेला आम्ही 3-4 दिवस झाले, पण तो पिकतच नव्हता. त्याच्यावर मीठ टाकला काल, आज पिकला. यूट्यूबला बघितलं, मी पण सर्च मारला. आता बघू. आता आम्ही फणसाचे फणस काढायला घेतलाय. मीठ लावून ठेवलेला फणसाला. आणि जे तुम्हाला मागे दाखवलंय ना फणसाला, आपले फणस आलेला, तेच फणस आता आहे बघा, मस्त असं दाबते. बघू आपण कापून कसा निघतोय. तर पहिलाच आलाय, पहिल्याच वर्षी आले. अजून आहेत 2-3 फणस, ते पण आपण काढू नंतर. तर बघू कापून कसं आहे. बघा ते. बकरा कापायला पण एवढी माणसं नसतात, दौरी बसल्या फणस कापायला. बकरा जरा फणसावर गारले आम्ही.
कृपया करून कोणी येऊ नका.
अरे वाव.
फडकेची पारख कधी फुकाट गेले का?
वाव, हो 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 हो, भारी फणस निघला. हे बघ कसलं गर आहे ना बघ, झाड झाड.
जाऊ दे.
बरोबर आहे ना? एक नंबर.
मग मस्त आहे.
मोती हे बघ काय.
काय गरज आहे बोलायची?
जर उचल याच्यावर.
गाईच वाढवलेला सगळा.
एकच नंबर ना.
मोठी हे फणस आणले.
मस्त झाला. आज बरं लक्ष दिलं ना, उद्याला अजून हे झाले असतात.
मग
एक नंबर आहेत घरी, हे बघ लय भारी आहेत.
बरोबर बरोबर काय
म्हणजे आपण आता काढून घेऊ. तेल लावला. आणि यो फणस काय बोलतात तो, कापा का काहीतरी त्याच टाईपमध्ये मोठा आहे.
याचा आहे. अजून दोन आहे, तीन आहे, चार पाच आहे.
बस, पैसा वसूल झाला.
पैसा वसूल.
किती किलोचा असेल होते?
4-5-6 किलोचा.
मग 6 किलो तरी असेल. वजन किती आहे? आपल्याला का त्यांच्यासारखं कापता नाही, म्हणून प्रत्येक फणसाचं दोन दोन तुकडे झाले आमच्याकडून. आमचा ऑपरेटर भारी आहे. दोन दोन तुकडे करून ठेवले ना मी.
मस्त झालं.
मला एक हे आणजा ना, ताट आणजा ना दोन.
हे काय काय
तेल नाही, दोन ताट आण.
टाटान गरड्यावाला मोठा लहान.
ते ठेवाला. मग तू तुझ्या कुतीला कसं मारला? डायरेक्ट हेडशॉट दिला. आता रागून झोपलाय. त्याची कुती आहे ना, तिला मारले. बेचकीच टिकली चांगली.
बघत राहू नको, पारशी ना.
तिने सांगाय कदरी आहे नुसती.
मी येऊ का नाव? येऊ का ना? एक मेरा एक तेरा.
आता ते हे अजून काढायचं नाही हो, मग ते काढायला भेटत.
काय?
तू दुसरं काप दे इकडे, काढतो आम्ही ते.
नाही, तो काढू दे, मग ते फक्त उचलाचा असताना.
ही घे, तिच्या जास्त धार हिलय तिला, हे भोक्यान ना त्याच्यावर लई अटकते. काहीच कापलेला बरोबर नाही, कुठं निष्ठा स्लाईम.
गाईच कोकणातला फणस नाही, आपल्या पनवेलचा फणस आहे. आपल्या पनवेलमध्ये पण फणस येतात आणि आमच्या झाडाला आलेत बघा.
आज आई त्यांचा, यावर्षी आई त्यांचा नाही टाकला.
हे बघा, याच झाडाला आमचे फणस आले. एक इथं वरती आहे, लपून बसलाय तो. आणि बाकीचं एक खालपासून लागलेलं ते सगळं गेलं. फणस मस्त आहे, मोठं मोठं.
नाही.
याचे चिप्स बनवू.
याची बीज आहे ना काय अजून? हे काय असतं?
अरे
हे काय असतं? हे
मला माहित पुढं.
ये काय असतं हे व्हाईट व्हाईट? अजून ते घरचंच असतील ना
मला तू बरं मोठा झाला असता.
नाही.
त्याच्या शारा बोलतात त्याला, हे बघ, हे हे बघ,
अजून फणस? हा.
आपल्या कशा हरका असता ना, हरका त्यांचे.
यांच्या चिप्स बनवू.
हो, त्यांच्या ना चिप्स बनवीत.
बनवता
येच कच्चा फणस घ्यायचा नॉर्मल असा.
यांचे ना बनवी.
नाही, आणि हे कट करायची आणि त्याचे चिप्स.
मग त्या दिवस काय करता?
ते मामीने मामाने आणलेलं बघ, त्याचा तसा कच्चा.
तेच विचारते, ते कुठलं होतं मग? <laughs> या काय ह्या सुकवायला गेलतो त्या दिवस मग आणले तेव्हा.
ते नीट साफ कर, चल काढून देतो ते.
याला काढता नाही येत म्हणून लगे त्याच्याकडे ढकलताय.
हो, मग मी नाही काढणार.
कारता नाही.
या बघा, चोर आहे. तुटलेलं खायचंय, चांगलं चांगलं ठेव.
या या कार ना, कार ना.
भिजायला होईल फणसाचं झाड पोटान.
<laughs> तीच मी टाकून घातलेली. फणस कुठलं आहे?
मस्त फणस आहे बघ. जाड आहे एकदम एकदम, पण मोठं नाही केलं. हे काय ते बोलतात ते पण बारीक. आपण लवकर जरा काढला ना म्हणून असं बारीक आहे, पण जाड आहे एकदम असं.
पाणी पडवतं म्हणून काढलं.
ते माहित नव्हतं तेवढं आपल्याला.
पतलीवाला नाही. पहिल्याच वर्षी आले म्हणून आम्हाला काही माहित नाही, पण भारी आहे फणस. व्हेरी नाईस. हे एवढा हे सगळं काढून घेऊ आपण.
उद जो
तर आता हे फणस काढून झाले सगळे आणि आता वटपौर्णिमा येईल. आजची 3 तारीख आहे. वटपौर्णिमा येईल तर हे वटपौर्णिमेसाठी फ्रीजरला ठेवते चांगले चांगले काढून.
बाकीचे आहेत ते काय काढले होते लगेच नाही पिकणार ना, मग हे काढून ठेवते. आपलं काम पण झाला.